नमस्कार, आज आपण पिकलेल्या आंब्याची रस्सा भाजी बाठोनी, आम्ही त्याला बाठोनी म्हणतात, ती मी कशी बनवली बघा मस्त अशी. त्यासाठी माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. आता त्यासाठी काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहूया. 12 आंबे घेतलेले आहेत, आंबट गोड असे चवीचे आंबे घेतलेले आहेत. 4 कांदे उभे कापून घेतलेले आहेत. अर्धा नारळ घेतलेला आहे, एका नारळाची अर्धी वाटी किसून घेतलेली आहे. 1 चमचा लाल तिखट घरगुती मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा जिरं हे फोडणीसाठी घेतलेलं आहे. आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जिरं 1 चमचा आणि राई 1.5 चमचा ही वाटणासाठी घेतली आहेत, वाटण बनवायचे त्यासाठी. हिंग अर्धा चमचा, कढीपत्त्याची पाने आणि चवीपुरता मीठ, एवढं साहित्य यासाठी घेतलेलं. आता सर्वप्रथम वाटण करून घेऊया. वाटणासाठी कांदा आणि राई घालायचे. सगळ्यात बाठोनीला सगळ्यात जास्त राईवरच टेस्ट लागते, तर राई 1.5 चमचा घातलेली आणि जिरं घातलेलं आहे. मिरची तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला. कोथिंबीर घालायची आहे थोडीशी आणि ओला नारळ घालून त्याचं बारीक असं वाटण करून घ्यायचंय. बघा अशा प्रकारे हे आता मी वाटण बनवलेलं आहे. आता आंबे सोलून घेऊया. बघा हे आंब्याची सगळे आंब्याची अशा प्रकारे सालं काढून घ्यायची आहेत. बघा पूर्ण अशी सोलून घ्यायची आहेत आणि बाठ्यासहित म्हणजे त्याचा कोळ असतो त्यासहित ते आपल्याला टाकायचं आहे. त्याचा रस काढायचा नाहीये, फक्त असे सोलून न एका पातेल्यामध्ये घ्यायचे. बघा मी असे सगळे 12 12 आंबे मी सोलून घेतले आहेत. आता एका पातेल्यामध्ये टोपामध्ये तेल गरम करत ठेवायचे. एक 3 चमचे जवळजवळ तेल घेतलेले आहे, 3 ते 4 चमचे तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि राई जी मी ठेवलेली होती बाजूला ती घालून घ्यायची, हिंग घालून घ्यायचे. हिंग घातल्यानंतर कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत आणि आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आता हे वाटण घालायचंय आणि याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय, व्यवस्थित शिजवून घ्यायचंय हे वाटण. मस्त अशी आंबट गोड अशी रस्सा भाजी तयार होते ही आंब्याची. मागेही मी ही रेसिपी बनवलेली आहे, आता मी पुन्हा बनवली म्हणून पुन्हा मी अपलोड करते. मग आता ह्यामध्ये हळद आणि मसाला घालून घ्यायचा आहे, घरगुती मसाला, मीठ घालून घ्यायचं आहे आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घाला. आणि आंब्याची भाजी, रस्सा भाजी ही तुम्हाला नवीनच वाटत असेल पण मस्त लागते. आता ह्यामध्ये आंबे घालून घ्यायचे आहे, व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मसाला शिजवून घेतला आणि आता त्याला त्यामध्ये आंबे घालून घ्यायचे, हे सोललेले आंबे. आणि त्यामध्ये तुम्हाला जितकं हवं तितकं पाणी घालायचंय, जितका रस्सा मतलब ग्रेव्ही जेवढी पाहिजे ना त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालायचंय. बघा आणि मस्त पक्की अशी दणकून उकळी काढून घ्यायची. मस्त असा आंबा ह्या मसाल्यामध्ये शिजला पाहिजे. बघा मस्त अशी कलर बघा, एकदम पिवळा पिवळा छान आंब्याचा कलर आलेला आहे मस्त असा. आता ह्याला झाकण ठेवायचंय आणि ह्याला मस्त दणकून उकळून घ्यायचंय. बघा मस्त असा उकळी आलेली आहे मस्त आणि आंबे पण मस्त शिजलेले आहेत बघा मस्त. अशा प्रकारे मस्त अशी ही रेसिपी आहे आणि अशा प्रकारे तुम्ही ही बनवा मला हे बाठोनी आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसे झाले ते. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशीच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. आता ह्यावर वरून कोथिंबीर घालून घ्यायची आणि एका बाउलमध्ये ह्याला काढून भाताबरोबर, चपाती बरोबर, रोटी बरोबर, कशाबरोबरही सर्व करायची. मस्त अशी ही बाठोनी तयार झालेली आहे बघा मस्त अशी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा.